नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपला विषय हर्षवर्धन पाटील यांनी जी पाठीमागच्या काळामध्ये जे बंड केलं होतं, म्हणजे हर्षवर्धन पाटील भाजपाही सोडून शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत, अशाच बऱ्याच वावड्या उठल्या होत्या आणि ते खरंही होतं की हर्षवर्धन पाटील हे भाजपा भाजपा सोडून शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आणि तुतारी हाती घेणार हे शंभर टक्के खरं होतं. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं जे बंड आहे ते भाजपनं कसं थंड केलं, काय त्यांना गाजर दाखवलं, हे याविषयीच आजचा आपला विषय. तर हर्षवर्धन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंतचे आमदार आहेत. हर्षवर्धन पाटील यांचा आमदारकीचा कार्यकाळ हा फार मोठा राहिलेला आहे. त्यांना पाडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे हे दोन हजार चौदा साली प्रथमतः निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्येही दत्ता भरणे हेच निवडून आले. हर्षवर्धन पाटील यांचा थोड्या मताने पराभव झाला होता त्यावेळेस. तर हर्षवर्धन पाटील यांचे जे इंदापूर तालुक्यातील समर्थक कार्यकर्ते जे आहेत, या कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी, शरद पवार गटामध्ये प्रवेश करावा आणि तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवावी असं प्रामुख्याने इंदापूर तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांना वाटत होतं. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या डोक्यात वेगळंच होतं की काय असं म्हणण्यापेक्षा हर्षवर्धन पाटलांनी देखील मध्ये स्पष्ट संकेत दिले होते की मला भाजपा भारतीय जनता पक्ष सोडून मला शरद पवार गटामध्ये प्रवेश करावा लागेल, कारण की हर्षवर्धन पाटील ज्या भाजपमध्ये आहेत तो भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत दत्तामामा भरणे म्हणजे अजित पवार गटाचे, तर या दोन्ही पक्षांची राज्य पातळीवरती युती आहे आणि युती मिळून त्यांचं सरकार आहे. म्हणजे शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष असं तीन पक्षाचं मिळून महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे, सरकार आहे. आणि जर इंदापूरची विधानसभेची उमेदवारी मागायची म्हणलं तर हर्षवर्धन पाटील हे पराभव आमदार आहेत, पराभव झालेले आमदार आहेत. दत्तामामा भरणे हे सटिंग आमदार आहेत. त्याच्यामुळे जर विधानसभेचे जर जागा वाटपाचा चर्चा ठरली तर जागा वाटपामध्ये ही जागा दत्ता भरणे यांना जाणार हे मात्र नक्की झालेलं आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांची चलबिचल सुरू झाली आणि त्यांनी हर्ष भारतीय जनता पक्ष सोडून <clears throat> Sharad Pawar गटामध्ये प्रवेश करायचं ठरवलं होतं. परंतु काल हर्षवर्धन पाटील यांना गिरीश महाजन यांच्याकडून बोलवणं आलं. गिरीश महाजन हे कोण आहेत? तर गिरीश महाजन हे भारतीय जनता पक्षाचे संकट मोचक म्हणून त्यांना ओळखलं जातं. जर भारतीय जनता पक्षाच्या काल परवा आपण पाहिलं असेल की कोल्हापूरमधले जे के पी पाटील असतील किंवा समरजित घाटगे असतील किंवा अजून कोणी असेल, म्हणजे आजी माजी बऱ्याच आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. तर पुन्हा जर पश्चिम महाराष्ट्रातून हर्षवर्धन पाटील यांनी जर भाजप सोडलं असतं आणि शरद पवार गटात जर प्रवेश केला असता तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षातून लोक निघून चाललेत, भारतीय जनता पक्ष सोडतायत लोक, असा फार मोठा मेसेज महाराष्ट्रामध्ये गेला असता, तसंच देशामध्ये गेला असता. आणि महाराष्ट्रामध्ये फार <clears throat> मोठे मोठे नेते हे भाजप भारतीय जनता पक्षाला सोडून काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये गेले असते. याचा परिणाम होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्षाने पक्षाचे जे संकटमोचक म्हणून ओळखले जातात गिरीश महाजन, गिरीश भाऊ यांनी हर्षवर्धन पाटील यांना बोलावणं धाडलं आणि हर्षवर्धन पाटील काल त्यांच्या गिरीश महाजनांच्या घरी गेले, गिरीश महाजनांच्या घरच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर त्यांनी जाहीर केलं की मी भारतीय जनता पक्ष सोडून कुठेही जाणार नाही, मी भारतीय जनता पक्षाचाच आहे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करणार, असं त्यांनी भूमिका जाहीर केली. परंतु या भूमिकेमागे देखील काही राजकीय दडलंय का, आणि ते नक्कीच दडलेलं आहे. काल <clears throat> जे हर्षवर्धन पाटील यांनी भूमिका जाहीर केली याच्या मागे भारतीय जनता पक्ष आहे हे तर नक्कीच आहे, परंतु भारतीय जनता पक्षाने हर्षवर्धन पाटलांना विधान परिषदेचं गाजर दाखवलंय हे मात्र तितकंच खरं असणार आहे का? तर आता राज्यपाल नियुक्त बारा जागा ज्या नियुक्त करायच्या आहेत या बारा जागा जागांमध्ये या बारा जागा आचारसंहिता लागण्याच्या आधी होतील किंवा नंतर होतील, परंतु या बारा जागामध्ये हर्षवर्धन पाटील यांना घेतो असं गिरीश महाजन यांनी सांगितलं असेल असणार आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांना असंही सांगण्यात आलं आहे की तुम्ही <clears throat> Indapur विधानसभेची निवडणुकीत तुतारी हाती घेऊन लढवू नका, तर अपक्ष लढवा. आणि अपक्ष जर तुम्ही लढवली म्हणजे जर इंदापूर तालुकाची निवडणूक जर तिरंगी झाली तर त्यामध्ये तुतारी चिन्हावरती दत्ता तुतारी चिन्हावरती आप्पासाहेब जगदाळे किंवा प्रवीण माने हे उमेदवार असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शरद गटाकडून घड्याळ चिन्हावरती दत्ता भरणे असतील आणि अपक्ष म्हणजे हर्षवर्धन पाटील हे विमान घेऊन एकोणीसशे पंच्याण्णवचं जे त्यांचं विमान आहे ते विमान घेऊन हर्षवर्धन पाटील निवडणूक लढतील. आणि गिरीश महाजन यांनी असं पण सांगितलं असेल देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांच्या माध्यमातून हर्षवर्धन पाटील यांना असंही सांगितलं असू शकतं की जरी तुमचा पराभव झाला अपक्ष लढून तरी आम्ही तुम्हाला विधान परिषदेवरती घेऊ निवडणुका झाल्यानंतर, किंवा तुम्ही निवडून जरी आले तरी तुम्ही आमचेच तुम्हाला मंत्रिपद आम्ही देऊ असं त्यांना सांगितलं असणार आहे. त्याच्यामुळंच हर्षवर्धन पाटील यांनी <clears throat> युटर्न घेतला. ज्यांचा प्रवेश झाला झाला म्हणलं होतं तुतारीमध्ये त्यांनी युटर्न घेतला, तर याचे हे दोन प्रमुख कारणे असू शकतात आणि याच्यामुळंच हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीमध्ये जाण्याचा प्रवेश नाकारला आणि हर्षवर्धन पाटील जे बंड केलं होतं, म्हणजे बंडोबा कशा प्रकारे थंडोबा झाला, तर आज आज आपण याच्यावरती सविस्तर चर्चा केली. तर <clears throat> पुढील भाग पाहण्यासाठी इंडिया माझा म्हणजेच भीमराव कडाळे पाटील या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पाठवा.